सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या युट्यूब चॅनल हार्दिक स्वागत. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सध्याच्या घडीची सर्वात मोठी महत्त्वाची अत्यंत आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनामध्ये सुधारणा करण्यासंदर्भातला एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय राज्य शासनानं दिवाळीपूर्वी घेतलेला आहे आणि त्याच निर्णयाच्या अनुषंगानं महाराष्ट्र शासनाचा एक अत्यंत महत्त्वाचा शासनादेश आज निर्गमित झालेला आहे. काय तो महत्त्वाचा शासनादेश आहे, कोणत्या कर्मचाऱ्यांसाठीचा आहे, कोणत्या कर्मचाऱ्यांच्या वेतनामध्ये आता वाढ केली जाणार आहे, या संदर्भातला अत्यंत महत्त्वाची मोठी माहिती देणारा हा संपूर्ण व्हिडिओ आहे. काय संपूर्ण व्हिडिओ आहे त्यासाठी विनंती एकच की व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहावा. तसंच याआधी जर आपण आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणास नियमित मिळत राहतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहतात, महाराष्ट्र शासनाच्या ग्राम विकास विभागाचा 13 ऑक्टोबर 2025 म्हणजे आज निर्गमित झालेला हा महत्त्वाचा आदेश आहे. वेतन त्रुटी निवारण समिती 2024च्या अहवालातील वेतन श्रेणी विषयक व अनुषंगिक शिफारसी ग्राम विकास विभागाच्या अधिपत्याखालील कार्यालयातील शिफारसपात्र संवर्गांना लागू करण्याबाबतचा हा संपूर्ण शासन आदेश आहे. वेतन त्रुटी निवारण समिती 2024 रोजी राज्य शासनानं गठीत केलेली होती आणि या समितीनं ज्या संवर्गातील अधिकाऱ्यांच्या वेतनामध्ये सुधारणा करण्याबाबतचा अहवाल दिलेला होता तो अहवाल आता ग्रामविकास विभागातील कर्मचाऱ्यांना लागू आहे. त्यांच्या वेतनामध्ये सुधारणा करण्यासंदर्भातला हा संपूर्ण आदेश आज निर्गमित झालेला आहे. या आदेशानुसार 2 जून 2025 रोजी महाराष्ट्र शासनानं शासनादेश पारित करून वेतन निवारण त्रुटी समितीनं जो अहवाल सादर केलेला होता त्यामध्ये ज्या संवर्गाच्या वेतन त्रुटी होत्या त्यामध्ये सुधारणा करून आता नवीन पद्धतीनं किंवा नवीन ज्या काही शिफारसी लागू केलेल्या आहेत त्या अनुषंगानं आता वेतनामध्ये सुधारणा करण्यासंदर्भातला हा संपूर्ण शासन आदेश आहे. ग्रामविकास विभागातील कर्मचाऱ्यांना हा शासन आदेश लागू आहे. यामध्ये स्पष्ट नमूद करण्यात आलेलं आहे की वेगवेगळे जे काही ग्राम विकास विभागाअंतर्गत जे संवर्ग येतात त्या संवर्गांना आता या सुधारित आदेशानुसार आता त्यांना वेतन दिलं जाणार आहे, ज्यामध्ये प्रामुख्यानं शाखा अभियंता, सहाय्यक अभियंता श्रेणी 2 यांच्यासाठी S15 मध्ये 7वा वेतन आयोगानुसार वेतन निश्चिती करण्यात आलेली होती, त्यांना आता S16 मध्ये त्यांना वेतन निश्चिती दिली जाणार आहे. कनिष्ठ अभियंता यांना S14 मध्ये याच्या आधी दिलेलं होतं, त्यांना आता S15 प्रमाणे वेतन दिलं जाणार आहे. सहाय्यक गट विकास अधिकारी गट ब यांना S15 मध्ये 7वा वेतन आयोगामध्ये वेतन निश्चिती होती, आता त्यांना S16 मध्ये दिली जाणार आहे. आरोग्य पर्यवेक्षक तथा विस्तार अधिकारी आरोग्य यांना S13 मध्ये आता S14 त्यांना मिळणार आहे. आरोग्य सहाय्यक तथा आरोग्य निरीक्षक यांना S9 मध्ये त्यांना सातवा वेतन आयोगाप्रमाणे वेतन निश्चिती केली होती, आता त्यांना S10 मध्ये मिळणार आहे. सहाय्यक परिचारिका प्रसविका ANM यांना S8 मध्ये वेतन निश्चिती दिली होती, आता त्यांना S9 प्रमाणे वेतन त्यांना दिलं जाणार आहे. आरोग्य सेवकांना S8 मध्ये दिलं गेलं होतं, त्यांना आता S9 प्रमाणे वेतन दिलं जाणार आहे. त्यानंतर जिल्हा परिषदेतील पदवीधर शिक्षकांसाठीची सुद्धा यामध्ये शिफारस करण्यात आलेली आहे. यामध्ये स्पष्ट असं नमूद करण्यात आलेलं आहे की सातवा वेतन आयोगामध्ये सहाय्यक शिक्षकापेक्षा जर पदवीधर शिक्षकाचं वेतन जर कमी बसत असेल तर त्यांना सुद्धा आता या आदेशानुसार त्यांना फायदा होणार आहे. असा हा महत्त्वाचा आदेश राज्य शासनाचा ग्रामविकास विभागातील अधिकाऱ्यांसाठी, कर्मचाऱ्यांसाठी निर्गमित झालेला आहे. त्यामुळे निश्चितच दिवाळीपूर्वी ग्राम विकास विभागाअंतर्गत येणारे ज्या संवर्गाच्या वेतनात त्रुटी होत्या त्या त्रुटी दूर करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतल्यामुळे निश्चितच राज्यातील हजारो लाखो कर्मचाऱ्यांना आता आर्थिक दिलासा मिळणार आहे असं आपल्याला म्हणता येणार आहे. रोज नवीन असेच महत्त्वपूर्ण निर्णय बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. काही अडचण असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद.